घरातली एक मुख्य व्यक्ती गेल्यानंतर काय हाल होतात ते तुम्हाला नाही समजणार. आम्ही मरत मरत जगतोय. आज आम्ही घरात तिघे जण आहेत, मरत मरत जगतोय साहेब.
आणि हा ऍक्सिडेंट नसून मर्डर आहे, हे मी पहिलाही बोलली, आताही बोलणार आणि सतत बोलणार.
काही मुख्यमंत्री कार्यालयातून तुम्हाला संपर्क किंवा काय?
काही काही कुठलाही संपर्क नाही आणि कुठचीही मदत नाही.
इथले स्थानिक लोकप्रतिनिधी कोण तुमच्या?
इथले स्थानिक लोकप्रतिनिधी आलेले, सांत्वन करून गेले.
त्याच्यासाठी पूर्ण सेफ साईड नाही, कारण की त्यांनी गुन्हा केला, माझ्या आईने गुन्हा नाही केलाय. माझी आई सकाळी उठून गेलेली मच्छी आणायला, ती निष्पाप आहे आणि हा पापी माणूस मस्त आरामात मज्जेत आहे.
की पोरं मला बोलतात, माझी आई कुठे आहे? काय जबाब देऊ त्यांना? काय जबाब देऊ? तो मी आज दरवाजा का बंद केला माहितीये का? तो पोरगा डोळ्यात अश्रू काढतोय, रडतोय, झोपत नाही रात्र रात्रभर. कुठला जबाब देऊ त्याला की तुझी आई कुठे गेली?
असं नाही केलं पाहिजे. जरी तो मोठ्या घरातला असू दे, काहीही असू दे, कुठच्या पॉलिटिक्सचा मुलगा असू दे, काहीही असू दे, तो माणूस म्हणून त्यांनी चुकी केली आणि सगळ्या माणसाला शिक्षा सेम असते, हे सगळ्यांना माहिती आहे.
व्हिडिओचे प्रायोजक आहेत लाईफलाईन सर्व्हिसेस. स्वच्छ टँक, स्वच्छ पाणी.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. Worli hit and run, drunk and drive, Nakhwa कुटुंबीय, मिहीर शाह हे विषय माध्यमांमध्ये सतत गाजत असताना आज ह्या विषयाचा विस्तृत खुलासा करण्यासाठी आपण नाखवा कुटुंबियांच्या निवासस्थानी वरई कोळीवाड्यात आलेलो आहोत. का होतात ही hit and run आणि ड्रंक अँड ड्राईव्हची प्रकरणं? ही मुंबईतील लाईफस्टाईल किंवा नाईट लाईफ ह्याला नक्कीच कारणीभूत आहे. उशिरा चालणारे पब्स, बार आणि तिकडे होणारं हे मद्य विक्री आणि त्याच्यानंतर पोलिसांचा ड्रंक अँड ड्राईव्ह, वाहतुकीच्या विषयावरती नसलेला कंट्रोल, नक्की हे जबाबदार आहे का? या अशा अनेक गोष्टीचा खुलासा आपण करणारच आहोत. तत्पूर्वी आपण आज नाखवा कुटुंबियांच्या निवासस्थानी आलेलो आहोत. आज नाखवा यांचं 12वं होतं, कार्य होतं. आज हे कुटुंबीय दुःखात आहेत. आपण सर्व या विभागातील नागरिक त्यांच्या दुःखात नक्कीच सहभागी आहोत. हा विषय पूर्ण माध्यमाने, महाराष्ट्राने, देशाने पाहिला. हळहळ व्यक्त केली जाते, सहानुभूती आहे लोकांची नाखवा कुटुंबियांना. काय वाटतंय तुम्हाला की ह्या विषयाला योग्य ते न्याय मिळेल का, किंवा हे जे चाललेला विषय आहे, न्यायप्रविष्ट झालेला आहे, काय भावना व्यक्त करताय?
आज तुम्ही सांगा, ज्या माणसाने कबुली दिली ज्या माणसाने गुन्हा कबूल केला, सगळं त्याचं हे भेटलेलं आहे, एव्हिडन्स भेटलेले आहेत, तरी त्या माणसाला VIP treatment भेटते, कार भेटते, त्याच्या नातेवाईकांना भेटायला भेटते. म्हणजे हे कसला न्याय आहे? हा न्याय कसला आहे? म्हणजे गरिबांनी फक्त मरत राहायचं का? गरीब फक्त जन्माला कशाला आले? फक्त गाडीखाली चिरडायला आले का? गरिबांना न्याय कधी भेटायचा साहेब? न्याय हा गरिबांसाठी राहिलेला नाही आहे. गरीब फक्त मरायला आलेले आहेत. आज माझी फॅमिली, घरातली एक मुख्य व्यक्ती गेल्यानंतर काय हाल होतात ते तुम्हाला नाही समजणार. आम्ही मरत मरत जगतोय. आज आम्ही घरात तिघ जण आहेत, मरत मरत जगतोय साहेब. ही पोरं मला बोलतात, बरोबर नाही नाही बोलवत नाही दरवाजा. ती पोरं मला बोलतात, माझी आई कुठे आहे? काय जबाब देऊ त्यांना? काय जबाब देऊ? तो मी आज दरवाजा का बंद केला माहितीये का? तो पोरगा डोळ्यात अश्रू काढतोय, रडतोय, झोपत नाही रात्र रात्रभर. कुठना जबाब देऊ त्याला की तुझी आई कुठे गेली? ही माझी मुलगी बघा, काय काय हालत झाली बघा त्या पोरीची. आज जर का हे असंच घडत राहिलं ना तर गरीब लोकांचं जगणं मुश्किल होईल. सरकार येते, सरकार जाते, पण फक्त नावाला येतात, नावाला जातात, फक्त बोलतात तोंडाने, पण न्यायव्यवस्था शून्य आहे. आज तुम्ही सांगा, जो वकील त्याची केस घेतो, तुम्ही सांगा, अगर त्या वकिलाच्या घरात जर का त्याच वकिलाच्या मुलीला किंवा त्याच्या सुनेला हा अपघात झाला असता तर त्याला काय वाटलं असतं? त्याला काय वाटलं असतं सांगा? जो वकील त्याची केस घेतो, दोन दोन वकील त्याची केस घेतात, ज्या माणसाने अशी हत्या केली, अशी गाडी चढवली, त्या माणसाला तुम्ही कुठच्याच पद्धतीने मदत नव्हती करायला पाहिजे होती. पण ते वकील पैशापायी त्यांची केस घेतात आणि मोठा श्रीमंत असल्यामुळे पैशाच्या लोभापायी त्याला न्यायासाठी ते बोलतात. अशा माणसाची केस घ्यायला नाही पाहिजे. तो रडायला पाहिजे, तो वरडायला पाहिजे, किंचाळायला पाहिजे, माझं घ्या कोणतरी, मला वाचवा, पण त्याला वाचला नाही पाहिजे तो माणूस.
कठोरात कठोर शासन झालं पाहिजे अशी भावना तर सर्वसामान्य नागरिकही व्यक्त करतात, कारण की जी घडलेली घटना अतिशय क्रूर होती असंही मानलं जात आहे.
तीच मी तिची बहीण आहे, छोटी लहान बहीण आहे त्यांची मी. आता माझी बहीण होती ती यांना सगळ्यांना सांभाळत होती. भाऊजी आणि ती दोघं जण सकाळी उठून मेहनत करून प्रपंच त्यांचा चालवत होते. आता तीच गेल्यामुळे आणि तिघ जणांना म्हणजे घरात त्यांचं पूर्ण त्यांचं जे शेड्यूल त्यांचं पूर्ण कोलमडून गेलेलं आहे. त्यांचं पुढचं परपंच, त्यांचं पुढचं त्यांचं उदरनिर्वाह सगळं, म्हणजे दोघं जण मेहनत करत होते. आता गाडीचं एक चाक चुकलं तर एक चाक चालेल का? नाही चालणार ना. मग तो विचार, ही लहान जी दोन्ही मुलं आहेत त्यांना आईशिवाय त्या लोकांना कोण नव्हतं. आज ती गेल्यामुळे आज ते लोक पण पूर्ण ते लोक आता हे झाले, कोलॅप्स झालेले आहेत. आता ह्याची भरपाई कशी काय होणार? माझी बहीण परत येणार का? तर त्याला शिक्षा होत नाहीये, त्याला सगळं मिळतंय, त्याला चांगली VIP treatment त्याला मिळते त्या मुलाला. मग त्यांनी काहीच गुन्हा केलेला नाहीये का? म्हणजे आमचं माणूस गेला तर हा आमचा गुन्हा झालेला आहे का? आता आम्हाला सरकारकडनं आम्ही म्हणतो एकच विचारणा आहे आमची की बाबा आता हा गुन्हा आमचा झालेला आहे का, आमची बहीण गेली ते?
मी फक्त इतकंच बोलेल की माझ्या आईला जस्टिस मिळाला पाहिजे. कारण की तुम्ही सगळ्यांनी बघितलं आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे ती कशा थ्रू गेली आहे आणि कोणामुळे गेली आहे. तरी त्याला आता तो पण माझ्याच वयाचा आहे, मी पण 24 वर्षाचीच आहे. जर हे असं सतत चालत राहिलं, हे कसं चालणार? म्हणजे आता माझ्यासोबत झालं, उद्या असं खूप जणांसोबत येणार आणि हे अशीच मुलं असणार की कोणीही असो, पण शिक्षा तर मिळालीच पाहिजे ना. शिक्षा गुन्हेगारालाच मिळाली पाहिजे, राईट? मला फक्त एवढंच मागणं आहे की त्याला शिक्षा मिळाली पाहिजे, त्याला बरोबर शिक्षा मिळाली पाहिजे. असं नाही केलं पाहिजे. जरी तो मोठ्या घरातला असू दे, काहीही असू दे, कुठच्या पॉलिटिक्सचा मुलगा असू दे, काहीही असू दे, तो माणूस म्हणून त्यांनी चुकी केली आणि सगळ्या माणसाला शिक्षा सेम असते, हे सगळ्यांना माहिती आहे. तर मला फक्त एवढंच तुमच्याकडनं मी रिक्वेस्ट करते की माझ्या आईला जस्टिस मिळाला पाहिजे. मी असं पहिला पण बोलली, आताही बोलते, पुढेही बोलत राहणार की माझ्या आईला जस्टिस मिळाली पाहिजे. आणि हा ऍक्सिडेंट नसून मर्डर आहे, हे मी पहिलाही बोलली, आताही बोलणार आणि सतत बोलणार. कारण की त्या माणसाने मुद्दाहून केलंय आणि तो लपून पण गेला. जर त्याच्याकडनं चुकी नसती तो आला असता, त्यांनी त्याच टायमिंगला थांबला असता, त्यांनी मदत केली असती. तो पळून गेला. तो पळून का गेला? काहीतरी असेल. आणि एक नसून दोन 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 माणसं होते. एकाने थांबवलं असतं तो थांबला पण असता, नाही थांबवलं. जर टेक्निकली विचार करायला नाही थांबवलं. आता माझी मम्मी पप्पा हे दोघं जण मेहनत करतात. मच्छीचा धंदा तुम्हाला सगळ्यांना माहितीये, पावसामध्ये मच्छीचा धंदा पूर्ण थक्क होतो.
थोड्या थोड्यासाठी ते जातात. आपलं घर नीट सांभाळावं ते दोघं जण प्लॅनिंग करतात. माझा पप्पा मच्छी आणतात, आता नसतं तर आता मम्मी आणते, मम्मी सेल करते. म्हणजे बोलतात ना, that's how it should be, की 50-50 असतं, तसं ते 50-50 होते. जर 100 मधलं 50 केलं तर काय तुम्हाला पण समजेल ना. मला फक्त एवढंच आहे की माझ्या आईला जस्टिस मिळाला पाहिजे आणि इक्वली झालं पाहिजे. त्याच्यासाठी पूर्ण सेफ साईड नाही, कारण की त्यांनी गुन्हा केला, माझ्या आईने गुन्हा नाही केलाय. माझी आई सकाळी उठून गेलेली मच्छी आणायला, ती निष्पाप आहे आणि हा पापी माणूस मस्त आरामात मज्जेत आहे आणि आम्हाला सफर करायला लागतं, आमच्या अख्ख्या फॅमिलीला सफर करायला लागतंय. मला फक्त एवढंच आहे, त्याला कठोरात कठोर शिक्षा मिळाली पाहिजे
त्याला जामीन भेटला नाही पाहिजे.
आणि त्याला जामीन भेटला नाही पाहिजे, कारण की त्यांनी जे केलंय हे खूप चुकीचं केलंय, खूप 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 चुकीचं. कुठचाही मनुष्य नाही करणार इतकं त्यांनी चुकीचं केलंय. मला फक्त सगळ्यांकडे इतकीच हे आहे की नाही, तर तो सुटला नाही पाहिजे, त्याला जामीन मिळाली नाही पाहिजे आणि त्याला तशीच शिक्षा झाली पाहिजे जसं त्यांनी माझ्या आईसोबत केलंय.
एक शेवटचा प्रश्न, शासनाकडून आपल्या कुटुंबियांना कुठलं आश्वासन आलेलं, कुठल्या मदतीबद्दल काही सूचना आलेल्या किंवा काय याबद्दल काय माहिती सांगू शकाल?
तर आम्हाला शासनाकडे कुठलीच मदत आलेली नाही, ना कोणी आलं नाही आमच्याकडे शासनाची मदत करून, आणि आम्हाला माहिती सुद्धा नाही.
काही मुख्यमंत्री कार्यालयातून तुम्हाला संपर्क किंवा
काही काही कुठलाही संपर्क नाही आणि कुठचीही मदत नाही.
इथले स्थानिक लोकप्रतिनिधी कोण तुमच्या?
इथले स्थानिक लोकप्रतिनिधी आलेले, सांत्वन करून गेले.
हे नाखवा कुटुंबीय होते, बोलण्यासारखे शब्द उरतच नाहीत. त्यांच्या दुःखात आपण संपूर्ण विभाग साऊथ मुंबई न्यूज चॅनल नक्कीच सहभागी आहोत. त्यांना न्याय मिळाला पाहिजे ही अपेक्षा आम्ही देखील व्यक्त करतो. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, साऊथ मुंबई न्यूज, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी साऊथ मुंबई न्यूज चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.